मनसेच्या केंद्रीय समितीची शिवतीर्थावर बैठक पार पडणार आहे. manase अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवतीर्थ या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मतदार याद्या 1 नोव्हेंबरच्या मोर्चाबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता दादर इथल्या सूर्यवंशी हॉल इथं मनसेच्या नेते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची दुसरी बैठक पार पडेल. बैठकीला manase नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांच्यासोबत स्थानिक पदाधिकारी हे उपस्थित राहतील. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, दोन बैठका आज होत आहेत. पहिली बैठक बहुधा आतापर्यंत सुरू झाली असेल, सुरू झाली का? सुरू झाली असेल तर मग नेमकी बैठकीमध्ये काय चर्चा होते, काही तपशील समोर येत आहेत का आणि संध्याकाळच्या बैठकीविषयी सुद्धा?
खरं तर बैठक जी आहे त्याची एक बाजू ज्याला आपण म्हणतो ती एक बैठक 8:30ला सुरू झाली, ती 9:30 पर्यंत संपली. त्याच्यानंतर आता जी दुसरी बैठक आहे ती सगळ्यात महत्त्वाची बैठक आहे, जी आता प्रमुख नेते आणि केंद्रीय समितीची बैठक या शिवतीर्थावर होणार. आपण शिवतीर्थावर आहोत आणि आता मनसेचे अनेक नेते मंडळी आता इकडे आलेले आहेत, ते आत गेलेले आहेत. संदीप देशपांडे, यशवंत किल्लेदार, कुणाल माईणकर, अविनाश अभ्यंकर, बाळा नांदगावकर पण आहेत असं कळलेलं आहे. मात्र आपण बघू शकतो तर या सगळ्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अनेक गोष्टींची चर्चा होणार आहे. त्यासोबत आपण बघितलं गेलं तर खरं तर मतदार यादीमध्ये काय काय गोष्टी काम केलं पाहिजे, कितपत काम केलं पाहिजे, डोर टू डोर खऱ्या अर्थानं जाऊन लोकांना विचारलं पाहिजे. त्यासोबत आपण बघतोय तर 2 दिवसापूर्वी मनसे अध्यक्षांनी सांगितलंय की शाखा प्रमुखांना ज्या ज्या जबाबदारी दिल्या त्यांनी थेट माझ्याशी येऊन बोलावं, त्याच्याबद्दल पण चर्चा होऊ शकते. त्यासोबतच 1 नोव्हेंबरचा जो मोर्चा आहे, ज्याला खऱ्या अर्थानं म्हटलं की गल्ली ते दिल्लीपर्यंत ह्याची चर्चा व्हावी असं प्रत्येक ठिकाणी सांगितलं गेलं, त्यामुळे त्या एका मोर्चाबद्दल पण चर्चा होऊ शकते. त्याची आज खऱ्या अर्थानं नांदी जी आहे ती याच बैठकीत आता पार पडणार आहे. थोड्याच वेळात म्हणजे अगदी 10-10:15 पर्यंत ही दुसरी बैठक जी महत्त्वाची बैठक आहे ती शिवतीर्थावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत होईल आणि त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता सूर्यवंशी हॉलचं दादरला आहे, तिकडे manase अध्यक्ष राज ठाकरे नसतील, मात्र मनसेचे प्रमुख नेते मंडळी आणि सगळे पदाधिकारी हे मुंबईतले पदाधिकारी ते उपस्थित असतील आणि 1 नोव्हेंबरला काय ताकदीने उतरायचं आहे त्याकडे सगळ्यांचं लक्ष त्या बैठकीत असेल, त्या चर्चा त्या बैठकीत होणार आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.